राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर प्रमुख कॅप्टन आशिष दामले व ठाणे जिल्हा ग्रामीण युवती अध्यक्षा प्रियंका दामले हे दाम्पत्य नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. त्याचबरोबर एखादी योजना राबवायची असेल तेव्हा ते नेहमीच पुढाकार घेतात. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पक्षाचा युवती व महिला मेळावा बदलापुरात संपन्न झाला. या मेळाव्याला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या स्वतः उपस्थित होत्या. यावेळी आपले बदलापूरच्या प्रतिनिधींनी बदलापुरातील महिला तक्रार निवारण केंद्र हे बंद असल्याने महिलांना होणाऱ्या त्रासाबद्दल प्रश्न विचारला असता आदिती तटकरे यांनी आमच्याकडे या संदर्भात निवेदन पाठवावे, आम्ही यासाठी नक्की सहकार्य करू असे सांगितले. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या ग्रामीण युवती अध्यक्षा प्रियंका दामले यांनी ठाणे पोलीस सहआयुक्त यांना या संदर्भात आज निवेदन देत लवकरात लवकर महिला तक्रार निवारण केंद्र चालू करावे अशी मागणी केली आहे. तसेच ACP Suresh Varade यांची देखील त्यांनी भेट घेतली आहे. 2017 पर्यंत बदलापूर पूर्वेला महिला तक्रार निवारण केंद्र सुरू होतं. या केंद्राचा लाभ बदलापुरातील व आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याच महिला घेत होत्या. 2017 नंतर काही कारणास्तव हे केंद्र बंद झाल्यामुळे उल्हासनगर केंद्रात महिलांना जावं लागतं. आज बदलापूरची लोकसंख्या 4.5 लाखांपेक्षा अधिक आहे. यामुळे ग्रामीण भागात व शहरी भागात मोठ्या प्रमाणावर अनेक घटना घडत असतात. लहान मुलांना, तरुणांना देखील याचा त्रास होत असतो. तक्रार देण्यासाठी उल्हासनगरला जावं लागतं. हे केंद्र बदलापुरात पुन्हा व्हावे अशी मागणी या पत्रामध्ये करण्यात आली आहे.
बदलापूर शहरामध्ये 2017ला महिला तक्रार निवारण केंद्र होतं पोलीस स्टेशन लगत आणि त्यानंतर आत्तापर्यंत नाही आहे आणि अनेक महिलांची मागणी आहे, कारण की त्यांना तक्रार निवारण केंद्रासाठी उल्हासनगरला जावं लागतं. तर त्याच्यासाठी काय प्रयत्न, कारण की बरेच इकडचे स्थानिक प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, महिला त्यांनी मागणी करतायत पण मागणीला यश येत नाही आहे.
नाही, मला जर त्या संदर्भातला प्रस्ताव जर इथल्या स्थानिक इथून जर आला प्रशासनाकडून तर निश्चितपणाने ते कशा पद्धतीनं पुन्हा सुरू करता येईल, कारण महिलांच्या आणि बालकांच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय महत्त्वाचं आहे. एखादी घटना ज्या वेळेला घडत असते त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार करण्यासाठी लवकरात लवकर त्याची उपलब्धता होणं हे गरज असते. त्यामुळे जर आधी ते कार्यरत असेल, आत्ता काही कारणास्तव बंद झालेलं असेल तर ते पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून जे त्यांना सहकार्य किंवा जो काही पाठपुरावा करावायचा असेल, कारण त्याला बऱ्याचशा वेळेला गृह विभागासोबत पण कॉर्डिनेशन करावं लागतं, त्यामुळे ते नक्कीच आम्ही करू. स्थानिक प्रशासनाने त्याच्यामध्ये जर पुढाकार घेऊन जर आमच्याकडे त्या संदर्भातला प्रस्ताव सादर केला, काय कारणांमुळे ते मागच्या वेळेला बंद झालेलं होतं, त्याच्या मागची काही कारणं होती, ती दुरुस्त करून नक्कीच आपण ते पुन्हा सुरू करू शकतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंट मध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.